महाभकास आघाडीने महाराष्ट्रासाठी काय केलं? मत आणि सत्तेसाठी जातीपातीचे राजकारण, कल्याणकारी योजनांना खीळ, योजनांविरोधात कोर्टात धाव, विकास कामात आडकाठी, घोटाळे आणि फक्त भ्रष्टाचार. तेलंगणा, कर्नाटक व हिमाचल प्रदेशात निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांना काँग्रेसने निवडणूक जिंकताच पाठ दाखवली. मुस्लिम धार्जिणे धोरण अवलंबले आणि दहशतवादास खतपाणी दिले. उलेमा बोर्डाच्या सतरा गैरमागण्या मविआ सरकार सत्तेत आल्यावर पूर्ण करणार असे आश्वासन दिले. तर उबाठाने महाराष्ट्रात वसुली आणि दिल्लीत जाऊन सत्तेसाठी फक्त लाचारीच केली. कोविडमध्ये जनतेला कोमट पाणी प्यायचे सल्ले दिले. खिचडी, body bag, jumbo Covid centre, Patrachawl, B M C, remdesivir मधून मायाच माया कमवली. बाकी काय केलं? आणि असल्या कर्तुदींमुळे आता महाराष्ट्रात सत्ता येणार नसल्याने महाभकास बिघाडी निवडणूक जाहीरनाम्यात वारेमाप आश्वासने देत सुटली आहे. सावधान! जे मत आणि सत्तेसाठी हिंदुत्व द्रोह आणि मुस्लिम धार्जिणे धोरण अवलंबितात, कल्याणकारी योजनांना खीळ घालतात, आता त्यांना इथेच रोखा. आमचं मत हिंदुत्वाला, महाराष्ट्राच्या विकासाला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या महायुतीला.